नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, आज जी बातमी आपल्या पुढे मी देणार आहे ती एक खरीखुरी माहिती आहे. ती बातमी नव्हेच, ज्याबद्दल कदाचित आपल्याला ठाऊक नसेल. अर्थात जसं आपलं कुटुंब असतं, आपलं घर असतं, आपला संसार असतो, अगदी त्याचप्रमाणे जसा या कुटुंबाचा गाडा ओढताना आपल्यापैकी अनेकांची नेहमीच दमछाक होत असते. कशाची? तर पैशाचं बजेट लावण्याची. अनेकांना अनेकदा काही महत्त्वाच्या कामासाठी कर्ज देखील घ्यावं लागतं. बरेचदा त्या कर्जाची परतफेड वेळेवर आपल्याला न करता आल्यामुळे आपण अतिशय अडचणीत येत असतो आणि कधीतरी कधीतरी तर एवढं अडचणीत येतो की आपल्याला त्याचा मनस्ताप होतो. अशावेळी अनेकदा आपले निर्णय चुकतात. अनेकदा तर आपण उगाचच आवश्यक नसलेल्या गोष्टींवर खर्च करतो, अनाठाई खर्च करतो किंवा औपचारिकता म्हणून उगाच दहा रुपयाच्या जागी शंभर रुपये उधळत असतो. आणि या अशा आपल्या अनागोंदी कारभाराने आपण आपल्या स्वतःला तर अडचणीत आणतोच, परंतु पुढच्या पिढीसाठी देखील एक नवं संकट आपण उभं करून जातो. मित्र हो, असाच अनागोंदी आणि अनिष्ट कारभार सध्या आपल्या महाराष्ट्रात सुरू आहे. एक लक्षात घ्या, महाराष्ट्र कंगाल होत चालला आहे हे लक्षात घ्या. महाराष्ट्र सरकारवर मोठ्या प्रमाणात कर्ज आहे, अर्थात महाराष्ट्र राज्यावर कर्ज आहे म्हणजे एक लक्षात घ्या, अप्रत्यक्षपणे ते कर्ज आपल्या प्रत्येकावर आहे, तुमच्या आमच्या सर्वांवर. आणि हे पुढील भविष्यासाठी, महाराष्ट्राच्या पुढील भविष्यासाठी अतिशय गंभीर गोष्ट आहे. त्यामुळे मित्र हो, आज मी जी काही अभ्यासपूर्ण माहिती आपल्याला देणार आहे ते आपल्या प्रत्येकाला आज ऐकणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. म्हणून मित्र हो, हा व्हिडिओ आपण कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. मित्र हो, आपल्याला माहीत असेल, सध्या आपल्या विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. आपण माध्यमा माध्यमांवरती पाहत असाल. आणि पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी, अगदी पहिल्याच दिवशी जवळपास सत्तावन्न हजार पाचशे आठ कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या विधानसभेमध्ये मांडल्या गेल्या आहेत.
सत्तावन्न हजार पाचशे आठ कोटी. आता पुरवणी मागण्या याचा अर्थ काय असतो तर ते समजून घ्या मित्र हो. वर्षाचं नियोजन केल्यानंतर अर्थात नैसर्गिक आपत्ती आली किंवा आणखी काही अतिरिक्त खर्च आले, वर्ष संपताना जो काही अतिरिक्त खर्च करावा लागणार असतो, सरकारला त्या खर्चासाठी विधानसभेची मंजुरी घ्यावी लागते, परवानगी घ्यावी लागते आणि व्यवस्थेतून तो पैसा इतर भागात वळवावा लागतो किंवा योग्य खात्यांकडे तो पैसा वळवावा लागतो. यालाच पुर पुरवण्या मागण्या असं म्हणतात. आता यातला महाराष्ट्र सरकारचा गमतीचा भाग असा आहे, लक्ष देऊ नका. अर्थसंकल्प सादर करून मित्र हो जेमतेम तीन महिने झाले. आपल्याला ठाऊक असेल, मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्प अजितदादा पवारांनी सादर केला होता. अर्थसंकल्पानंतरच्या पहिल्या अधिवेशनातच, अर्थात आता पावसाळी अधिवेशनात सत्तावन्न हजार पाचशे आठ कोटींच्या पुरवणी मागण्या मांडण्याची वेळ या सरकारवर आली आहे, अवघ्या तीन महिन्यात. आतापर्यंत जो काही खर्चाच्या तपशिलाचा भाग आहे त्याच्यातनं असं दिसतं की हा खर्च आठ टक्क्यांपेक्षा जास्त आहे. आठ टक्क्यांपेक्षा जास्त खर्च या पुरवणी मागण्यांमध्ये आला आहे. आता याचा सरळ अर्थ मित्र हो काढा तुम्ही. सरळ अर्थ काय होतो, एखादं उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं तर एक लक्षात घ्या. समजा आपल्या अवतीभोवती गावागावांमध्ये तुम्हाला माहिती आहे, महिन्याच्या एक तारखेला कुणाचा पगार होतो, एक तारखेला पगार होत असेल आणि अगदी मित्र हो आठ दहा दिवसातच पुन्हा कुणाकडून तरी हात उसणे पैसे घेण्याची वेळ येते. हे सर्वसाधारण आहे, आपण ऐकलं असेल, अनुभवलंही असेल. याचा अर्थ एकतर पैसा पुरत नसतो किंवा मी सुरुवातीला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपलं आर्थिक नियोजन कोलमडलेलं असते किंवा काही लोक व्यसनांवरती या मंडळींचा खर्च होत असतो. बस मित्र हो, महाराष्ट्र सरकारची सारखी समांतर अशीच अवस्था हल्ली झाली आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की सरकारला व्यसन कोणतं लागलं आहे, हा प्रश्न तुमच्या डोक्यात हल्ली आला असेल आता, तर ऐका मित्र हो, सरकारला सध्या व्यसन लागलं आहे निवडणुकांच्या आधी फुकटच्या योजना लोकांना देण्याचं, वाटण्याचं. हे व्यसन सध्या सरकारला जडलं आहे, हे लक्षात घ्या. सरकारी तिजोरीचा काहीही विचार न करता लोकांना आवडेल अशा योजना फुकट वाटायचं जे काही हे व्यसन आहे, त्यामुळे अर्थसंकल्पानंतर काहीच दिवसात तीनच महिन्यात पुरवणी मागण्या ठेवण्याची वेळ या सरकार सरकारवर आली आहे.
मित्र हो, मग ती लाडकी बहीण योजना असेल किंवा एस टीच्या सवलती असेल, कर्जमाफीचं आश्वासन असेल आणि या व्यतिरिक्त आमदार खासदारांचे अनाप शनाप खर्च असतील जे बोकांडी बसलेले आहेत आपल्या सर्वांच्या. अर्थात या सर्वच गोष्टींचा त्यात समावेश आहे. मग जनतेला माहीत न होऊ देता मार्ग कोणते काढायचे? तर सर्वात महत्त्वाचा भाग आहे विक्री कर. ज्या आपण वस्तू विकत घेतो त्याच्यावरती अतिरिक्त कर लादणे, टॅक्स ठेवणे, किंवा मुद्रांक शुल्क असतील, प्रॉपर्टीच्या संबंधित आणखी काही वसुली असेल, किंवा यातूनही जमलं नाही तर तुम्हाला माहिती आहे, स्पष्ट सांगायचं झालं तर पोलिसांना रस्त्यावर उभं करून नको त्या वाहनांच्या चालान रूपाने पैसा गोळा करायचा. असे नको त्या गोष्टी अशा नको त्या गोष्टी मित्र हो अंमलात आणून सामान्य माणसांची रस्त्यावर भर रस्त्यात लूट करण्याचे असले धंदे हे राजरोसपणे सुरू असतात, तो खजिना पुन्हा भरण्यासाठी. आणि मुख्य म्हणजे अजितदादांसारखी मित्र हो, अजितदादा पवारांसारखी व्यक्ती अर्थमंत्री असताना हा सर्व अनागोंदी कारभार सुरू असणं महाराष्ट्राला अजिबातही अपेक्षित नाही. कारण अर्थसंकल्पाची उत्तम जाण अजितदादा पवारांना आहे. आर्थिक शिस्तीच्या बद्दल अनेकदा ते जाहीर सभेतून बोलत असतात. अर्थ खात्याचा त्यांना फार मोठा अनुभव आहे. हा अनुभव असताना हे असं घडू नये, ते अतिशय दुर्दैवी आहे. महाराष्ट्राच्या भविष्यासाठी हे अतिशय गंभीर आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घ्या, राज्याच्या आर्थिक परिस्थितीची उत्तम जाण असणारे किंवा आर्थिक नियोजन ज्यांना माहिती आहे महाराष्ट्राचं, असे देवेंद्र फडणवीस हे हल्ली मुख्यमंत्री असताना हे असं घडतं, हे अतिशय दुर्दैवी आहे. यावरून महाराष्ट्राचं आर्थिक नियोजन किती गडबडलं आहे हे या कारभारावरून आपल्या लक्षात येईल. आता जे आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे, आपल्याला ठाऊक आहे, या पावसाळी अधिवेशनात ज्या काही पुरवणी मागण्या मांडल्या आहेत त्या मंजूर होतीलच, यात काही शंका नाही. कारण तुम्हाला माहिती आहे सरकारकडे बहुमत आहे, त्यामुळे मध्ये कोणीही बोलणार नाही, त्यामुळे काही आडकाठी येण्याचं कारणच नाही. आणि आणखी एक गंभीर गोष्ट लक्षात घ्या, मार्च महिन्यात अर्थात तीनच महिन्या अगोदर जो अर्थसंकल्प पवारांनी मांडला, आता या पावसाळी अधिवेशनात ज्या काही पुरवणी मागण्या मांडल्या आहेत त्या मंजूर होतीलच, यात तीळ मात्र शंका नाही, कारण सरकारकडे हल्ली बहुमत आहे, त्यामुळे काही आडकाठी त्याच्यामध्ये येण्याचं कारणच नाही. आणि आणखी एक गंभीर गोष्ट लक्षात घ्या की मार्च महिन्यात अवघ्या तीनच महिने अगोदर जो अर्थसंकल्प अजितदादा पवारांनी मांडला त्यात जवळजवळ पंचेचाळीस हजार रुपयांची तूट होती आधीच.
आणि त्यात आता या पावसाळी अधिवेशनात पुन्हा सत्तावन्न हजार कोटींची नवीन भर पडली आहे, नवीन मागणी आहे, पुरवणी मागणी. आता तुम्हीच हिशोब लावा मित्र हो, ठोकपणे जर का बघाल तर जवळपास शंभर कोटींच्या वर आर्थिक तूट पुढे येत आहे, हे लक्षात घ्या. आणि जवळपास नऊ लाख कोटी रुपयांचं कर्ज आधीच आहे, आपल्याला ठाऊक असेल. नऊ लाख रुपये नऊ लाख कोटी रुपयांचं कर्ज महाराष्ट्रावर या आधीच आहे, महाराष्ट्र सरकारवर. आणि यामध्ये नव्याने भर आता ही पडली आहे शंभर कोटी रुपयांची. मित्र हो, तुम्ही थोडे डोळे उघडा, आपापल्या पक्षाची श्रद्धा भक्ती किंवा अंधभक्ती थोडी बाजूला ठेवा. किती अवास्तव आणि भोंगळ कारभार सध्या महाराष्ट्रात सुरू आहे हे लक्षात घ्या. हे सर्व प्रश्न सरकारला विचारायला पत्रकारांना देखील वेळ उरला नाही. कारण काय तर मुद्दामहून कुठले तरी नवनवीन मुद्दे निर्माण करून लोकांना व्यस्त ठेवायचं किंवा मीडियाला व्यस्त ठेवायचं, जेणेशे अशा प्रकारचे प्रश्न पत्रकार त्यांना <laughs> विचारणार नाही. आणि प्रश्न विचारले जरी मित्र हो तरी त्यांच्याकडे ते उजळणी करून येतात की उत्तर काय द्यायची. चुकून एखाद्या पत्रकाराने विचारलं तर त्यांना ते सगळं जमतं मित्र हो, ते उत्तर त्यांच्याकडे तयार असतं, त्याची आधीच त्यांची उजळणी झालेली असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे मित्र हो, तुम्ही जागे व्हा. केवळ आणि केवळ निवडणुकांमध्ये ईव्हीएमची बटणं दाबण्यात व्यस्त राहू नका. आमदानी अठन्नी आणि खर्चा रुपया अशा प्रकारे दिवाळखोरी सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. या नेत्यांची आपसातली भांडणं, एकमेकांवरची चिखलफेक आणि हिंदुत्वाचे ढोंग आणि तो मी नव्हेच हे सोंग बघण्यातून थोडा वेळ काढा, कारण हेच संस्कार स्थानिक स्वराज्य संस्थांवर होत असतात, हे लक्षात घ्या. अशाच प्रकारे ग्रामपंचायती देखील वागतात. सरपंच झाल्या झाल्या गावाला कसं लुटता येईल या विषयाकडे सरपंचाचं लक्ष हल्ली असतं. त्यामुळे जागरूक राहा, सावधान राहा, कारण हा पैसा मित्र हो तुमचा आणि आमचा आहे, जो आम्ही टॅक्सच्या रूपाने सरकारकडे देत असतो. आपल्या पैशाचा हिशोब आपण घ्यायला शिकलं पाहिजे, हे लक्षात घ्या. तुम्ही जागरूक असेल तर घर जागरूक राहील आणि घर शाबूत असेल तर राज्य शाबूत राहील, राज्य शाबूत राहिलं तर देश शाबूत राहील, हे लक्षात घ्या. आणि तेव्हा आपण सुखासमाधानात जगू शकू.
आणि देशाचं प्रगतीकडे पाऊल राहील. उगाच थापाड्या ऐकत बसू नका. इतके ट्रिलियन इकॉनॉमी, तितके ट्रिलियन इकॉनॉमी, या विषय हा विषय हा थापाड्या बाताळ्या हे मित्र हो ऐकणं बंद करा. आणि भारत महासत्ता होण्याच्या थापाडा ऐकत बसू नका. विश्वगुरु वगैरे वगैरे तर आपण कोसो दूर आहोत हे लक्षात घ्या आणि हीच वास्तविकता आहे. भ्रमात राहू नका. असो, आज या विषयात एवढंच. पुन्हा भेटूच आपण, पण तत्पूर्वी एक नम्र विनंती, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.